नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण या चॅनलवर जागतिक दिनविशेष स्पेशल ही सिरीज चालू केलेली आहे. बघा, आपण महत्त्वाचे जागतिक दिन आणि आंतरराष्ट्रीय दिन विशेष हे बघणार आहोत. प्रत्येक पेपरमध्ये हे दिनविशेष दोन ते चार मार्काला पक्के विचारण्यात येतात. बघा, आपण दिनविशेष आणि त्यावर महत्त्वाचे प्रश्न जे की पेपरमध्ये दरवर्षी विचारण्यात येतात यावर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करायचा आहे. त्यामुळे मला सुद्धा व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या विद्यार्थ्यांना माहितीची खरंच गरज आहे त्या विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि काही शंका असेल किंवा एखादी एक्स्ट्राची माहिती द्यायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. बघा, एक जानेवारी हा दिवस जगभरात नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. पण या दिवसाचे ऐतिहासिक आणि सामाजिक महत्त्व खूप मोठे आहे. महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, जन्म, जागतिक दिवस आणि या विषयांवर महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना आपण बघूयात. बघा, महत्त्वाची ऐतिहासिक घटना, पहिली घटना कोणती तर भीमा कोरेगाव विजय दिवस अठराशे अठरा. एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगाव विजय दिवस हा आपण साजरा करत असतो. बघा, अठराशे अठरामध्ये एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव येथे ऐतिहासिक लढाई झाली होती. ब्रिटिश सैन्यातील महार रेजिमेंटच्या केवळ पाचशे सैनिकांनी पेशव्यांच्या मोठ्या फौजेचा पराभव केला होता. त्यामुळे हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगाव हा विजय दिवस ठरवण्यात आला होता आणि या दिवसाला शौर्य दिन म्हणून साजरा करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की एक जानेवारी हा दिवस आपण शौर्य दिन म्हणून साजरा करतो. बघा, नंतर नंतरची घटना आहे पुण्याजवळ भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठ अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा साम्राज्यातील पेशवे यांच्या सैन्यात मोठी लढाई झाली. बघा, पुण्याजवळ भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा साम्राज्यातील पेशवे यांच्या सैन्यात मोठी लढाई झाली होती. नेक्स्ट बघा, शौर्याची गाथा. पेशव्यांकडे सुमारे अठ अठ्ठावीस हजार सैनिकांची फौज होती, तर ब्रिटिशांच्या बाजूने मुख्यत्वे महार समाजाचे केवळ पाचशे सैनिक लढले. महत्त्वाचं आहे, पेशव्यांकडे सुमारे किती हजार सैनिक होते तर अठ्ठावीस हजार सैनिक पेशव्यांकडे अठ्ठावीस हजार सैनिकांची फौज होती, तर ब्रिटिशांच्या बाजूने मुख्यत्वे महार समाजाचे केवळ पाचशे सैनिक लढले. किती लढले तर पाचशे सैनिक लढले. कोणाचे तर महार समाजाचे. पेशव्यांकडून ब्रिटिशांच्या बाजूने मुख्यत्वे महार समाजाचे केवळ पाचशे सैनिक लढले. तर निकाल काय लागला या गा शौर्याचा लढाईचा? बघा, अतिशय तुंबळ युद्धानंतर पाचशे सैनिकांनी पेशव्यांच्या मोठ्या फौजेला रोखून धरले आणि माघार घेण्यास भाग पाडले.
तर हा होता या लढाईचा निकाल. नंतर बघा विजयस्तंभ. या लढाईत शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक भव्य विजयस्तंभ उभारण्यात आला आहे. अभिवादन बघा, दरवर्षी एक जानेवारीला लाखो शो लोक शौर्य दिनानिमित्त एक जानेवारी या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी या स्तंभाला भेट देऊन या इतिहासाला उजाळा दिला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विजयस्तंभाला कधी भेट दिली होती? तर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी या स्तंभाला भेट देऊन इतिहासाला नवीन उजाळा दिला होता. नेक्स्ट बघा, आपण ऐतिहासिक घटना बघतोय. तर एक जानेवारी रोजी काय घडलं? पहिली मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस रोजी. बघा, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. स्त्री शिक्षणाच्या चळवळीत हा एक क्रांतिकारी दिवस आहे. एक जानेवारी हा स्त्री शिक्षणाच्या चळवळीतील हा एक क्रांतिकारी दिवस आहे. नंतरचं बघा, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारी ही घटना आधुनिक भारताच्या इतिहासातील क्रांतिकारी मानली जाते. ही घटना आधुनिक भारताच्या इतिहासात क्रांतिकारी घटना मानली जाते. ठिकाण बघा, तात्यासाहेब भिडे यांचा वाडा, बुधवार पेठ. पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी समाजाच्या प्रचंड विरोध असून मुलींना शिकवण्याचे काम केले. बघा, पहिली शिक्षिका आपण कोणाला म्हणतो? तर सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी समाजाच्या प्रचंड विरोध असून मुलींना शिकवण्याचे काम केले. याचे महत्त्व बघूयात. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाची बंदी असताना सुरू झालेली ही शाळा म्हणजे समतेच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल होते. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाच्या स्त्रियांच्या शिक्षणाची बंदी असताना सुद्धा सुरू झालेली ही शाळा म्हणजे समतेच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल होते. नेक्स्ट बघा, सत्यशोधक समाज. महात्मा फुले यांनी दीनबंधू हे वृत्तपत्र याच दिवशी सुरू केले, जे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र बनले. एक जानेवारी अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी दीनबंधू बघा दीनबंधू हे वृत्तपत्र याच दिवशी सुरू केले, जे की सत्यशोधक समाजाचे मुखपत्र बनले. काय बनले? तर मुखपत्र बनले सत्यशोधक समाजाचे. नेक्स्ट बघूयात, सत्यशोधक समाजाची महत्त्वाची मुद्दे. आता आपल्याला बघायचे आहे सत्यशोधक समाजाचे महत्त्वाचे मुद्दे. तर बघा, सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण होते? तर संस्थापक होते महात्मा ज्योतिराव फुले. सत्यशोधक समाजाचे संस्थापक हे महात्मा ज्योतिराव फुले होते. त्याचं मुख्यालय कुठे होते? तर पुणे. बघा, सत्यशोधक समाजाचं मुख्यालय हे पुणे येथे होतं. सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य काय होतं? तर सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी. म्हणजेच ईश्वराची प्रार्थना करण्यासाठी कोणत्याही मध्यस्थीची किंवा पुरोहिताची गरज नाही, हे घोषवाक्य सत्यशोधक समाजाचं होतं. सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी. नेक्स्ट बघूयात, प्रमुख उद्दिष्टे, ऑब्जेक्टिव्ज. सत्यशोधक समाजाची प्रमुख उद्दिष्टे काय? तर बघा, शूद्र ती शूद्रांची मुक्ती, समाजातील पद दलित आणि शोषित वर्गाला गुलामगिरीतून आणि पुरोहितांच्या वर वर्चस्वापासून मुक्त करणे. उद्दिष्ट बघा, पहिलं उद्दिष्ट समाजातील पद दलित आणि शोषित वर्गाला गुलामगिरीतून आणि पुरोहितांच्या वर्चस्वापासून मुक्त करणे हे पहिलं उद्दिष्ट होतं सत्यशोधक समाजाचं. नंतर बघा, शिक्षण प्रसार. विद्येविना मती गेली. सर्वांनी तर ऐकलेच असेल की विद्येविना मती गेली. या उक्तीप्रमाणे शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे, तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षण पोहोचणे हे होतं दुसरं उद्दिष्ट. नंतर बघा, समानता. जातीभेद, वर्णभेद आणि लिंगभेद नष्ट करून समाजात समता प्रस्थापित करणे हे तिसरं उद्दिष्ट होतं सत्यशोधक समाजाचं. चौथं बघा, मध्यस्थी नाकारणे. देव आणि भक्त यांच्यामध्ये त्यांची पुरोहित पुरोहितांची गरज नाही हे पटवून देणे. हे काम कोणी केलं? तर सत्यशोधक समाजाने. बघा, प्रमुख उद्दिष्टे चार आहे. शूद्र ते शूद्रांची मुक्ती, शिक्षण प्रसार, समानता, मध्यस्थी नाकारणे हे सत्यशोधक समाजाची प्रमुख उद्दिष्टे होती. नंतरची घटना बघूयात. नॅशनल लायब्ररी ऑफ इंडिया एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता नॅशनल लायब्ररी ऑफ इंडिया जे की कोलकाता येथे आहे. बघा, कोलकाता येथील राष्ट्रीय ग्रंथालयाचे उद्घाटन याच दिवशी करण्यात आले होते. एक जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी कोलकाता येथील राष्ट्रीय ग्रंथालयाचे उद्घाटन याच दिवशी करण्यात आले होते. नंतरची घटना बघा, भारतीय राष्ट्रीय ग्रंथालय नॅशनल लायब्ररी ऑफ इंडिया हे कोलकाता येथील अलीपूरमधील बेलव्हेडर इस्टेटमध्ये आहे. कुठे? तर अलीपूरमधील बेलव्हेडर इस्टेट. हे भारतातील सर्वात मोठे ग्रंथालय असून भारत सरकारचे सांस्कृतिक मंत्रालयाच्या अखत्यारीत येते. सर्वात मोठे भारतातील ग्रंथालय कोण कोणते? तर अलीपूरमधील कोलकाता येथे अलीपूरमधील हे ग्रंथालय. कोलकाता येथील जे ग्रंथालय आहे ते भारतातील सर्वात मोठे ग्रंथालय आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते भारत भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अखत्यारीत येते. बघा, याची स्थापना अठराशे छत्तीसमध्ये कलकत्ता पब्लिक लायब्ररी म्हणून झाली होती. या लायब्ररीचं पहिलं नाव प कलकत्ता पब्लिक लायब्ररी म्हणून याची स्थापना झाली होती. नंतर एकोणावीसशे तीनमध्ये इम्पिरियल लायब्ररी बनली. नंतर या लायब्ररीचं नाव काय ठेवण्यात आलं बघा, इम्पिरियल लायब्ररी. लक्षात ठेवा, एकोणीसशे तीनमध्ये या लायब्ररीचं नाव ठेवण्यात आलं इम्पिरियल लायब्ररी. अगोदरचं नाव होतं कलकत्ता पब्लिक लायब्ररी म्हणून ही लायब्ररी होती. उद्घाटन बघा, एक जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या हस्ते हे जनतेसाठी खुले करण्यात आले. यांचे कोणाच्या हस्ते यांचं उद्घाटन झालं? तर भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? तर मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या हस्ते एक जानेवारी एकोणीसशे त्र्या त्रेपन्न रोजी हे जनतेसाठी खुले करण्यात आले. संग्रह बघा, इथे संग्रह आहे बावीस लाखांहून अधिक पुस्तके, हस्तलिखिते आणि दुर्मिळ दस्तऐवज उपलब्ध आहेत. या ग्रंथालयात बावीस लाखांहून अधिक पुस्तके, हस्तलिखिते आणि दुर्मिळ दस्तऐवज उपलब्ध आहेत. नियम बघा या ग्रंथालयाचे. Delivery of Books and Newspapers Act एकोणीसशे चोपन्ननुसार भारतात प्रकाशित होणाऱ्या प्रत्येक पुस्तकाची एक प्रत या ग्रंथालयात पाठवणे प्रकाशकांना बंधनकारक आहे. नियम लक्षात आला. Delivery of Books and Newspaper Act एकोणीसशे चोपन्ननुसार भारतातील भारतात प्रकाशित होणाऱ्या प्रत्येक पुस्तकाची एक प्रत या ग्रंथालयात पाठवणे प्रकाशकांना बंधनकारक आहे. ही आहे या ग्रंथालयाचा नियम. नंतर बघा प्रसार भारती. प्रसार भारती एकोणीसशे सत्ते सत्त्याण्णव. भारतीय प्रसारणाचे संचालन करणारी प्रसार भारती ही स्वायत्त संस्था याच दिवशी अस्तित्वात आली. एक जानेवारी एको एकोणावीसशे सत्तावन्न रोजी प्रसार भारती ही स्वायत्त संस्था अस्तित्वात आली. नेक्स्ट बघा, जन्म बघूयात आता आपण. शाहीर अण्णाभाऊ साठे एकोणावीसशे वीस. थोर साहित्यिक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक जानेवारी रोजी झाला. काही नोंदीनुसार ही तारीख मानली जाते आणि काही नोंदीनुसार यांचा जन्म हा एक ऑगस्ट असा सुद्धा मानला जातो. बघा, शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक जानेवारी रोजी झाला. हे तर कोण होते? तर थोर साहित्यिक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नंतर बघा सत्येंद्रनाथ बोस अठराशे चौ चौऱ्याण्णव. बोस आईन्स्टाईन सांख्यिकीसाठी प्रसिद्ध असलेले भारतीय भौतिकशास्त्रज्ञ कोण होते? तर बॉस आईन्स्टाईन सांख्यिकीसाठी प्रसिद्ध असलेले हे भारतीय शा भौतिकशास्त्रज्ञ होते सत्येंद्रनाथ बोस. यांचा जन्मसुद्धा एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी झालेला आहे. नेक्स्ट बघा, निधन बघूयात आता. शांती स्वरूप भटनागर एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव. प्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ आणि सी एस आर I आरचे पहिले महासंचालक. शांती स्वरूप भटनागर हे सी एस आय आरचे पहिले महासंचालक होते. यांचं निधन कधी झालेलं आहे? तर एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी. नेक्स्ट बघा, जागतिक दिवस. जागतिक शांतता दिन हा एक जानेवारी रोजी आपण साजरा करत असतो. जगभरात शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने हा दिवस आपण साजरा केला जातो. एक जानेवारी रोजी आपण जागतिक शांतता दिन हा साजरा करत असतो. नंतर बघा, डी आर डी ओची स्थापना. भारताची संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओ एक जानेवारी एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी स्थापन झाली. कधी झाली? तर एक जानेवारी अठ्ठा एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी डी आर डी ओ ही भारताची संरक्षण संशोधन आणि विकास संस्था स्थापन करण्यात आली.
यावर प्रश्न बघा, प मुलींची पहिली शाळा कधी व कोठे सुरू झाली? याचे उत्तर आपण अगोदरच बघितलेलं आहे. मुलींची पहिली शाळा कधी व कोठे सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी. कोठे सुरू झाले? तर पुण्यातील भिडेवाड्यामध्ये. भिडेवाडा बघा, भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली आणि कधी? तर एक जानेवारी अठराशे अठ अठ्ठेचाळीस रोजी. नंतरचा प्रश्न आहे, भीमा कोरेगावची लढाई कोणत्या वर्षी झाली? बघा, भीमा कोरेगावची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर आपण याचं पण उत्तर अगोदर समजून घेतलेलं आहे. तर कधी झाली? एक जानेवारी अठराशे अठरा. भीमा कोरेगावची लढाई एक जानेवारी अठराशे अठरा या वर्षी झाली. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एक जानेवारी हा दिवस कोणत्या ऐतिहासिक घटनेसाठी महत्त्वाचा आहे? बघा, महाराष्ट्रात एक जानेवारी हा दिवस कोणत्या ऐतिहासिक घटनेसाठी महत्त्वाचा आहे? पर्याय आहेत मुलींची पहिली शाळा, भीमा कोरेगाव विजयस्तंभ अभिवादन, वरील दोन्ही, यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि ONLY GK ACADEMY या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.